आमचे आठवले साहेबच आहेत. पॅन्थर रामदास आठवले साहेब राजकारणात आहे हुकुमी एक्का. पॅन्थर रामदास आठवले साहेब राजकारणात आहेत हुकुमी एक्का. आरपीआयचा निर्धार झाला आहे पक्का. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आरपीआयच्या उमेदवाराच्या ऊसधारक निशाणीवर आपण मारायचा आहे शिक्का, आपण मारायचा आहे शिक्का. आम्हाला चॅलेंज देऊ नका, आम्हाला चॅलेंज देऊ नका, आरपीआयच्या नादाला लागू नका, टक्कर आम्हाला देऊ नका, हलक्यात आम्हाला घेऊ नका. अहो, आठवले साहेबांचा स्वभाव साधा आहे राव, अहो, आठवले साहेबांचा स्वभाव साधा आहे राव, त्यांचा विश्वास तुम्ही तोडू नका, नाहीतर चल या विश्वास बिंदास आमच्याशी शर्यत लाव, बिंदास आमच्याशी शर्यत लाव. खरं म्हणजे आपल्याला महाराष्ट्राचे खूप प्रश्न आहेत. आता आपण पाहतच आहात, लहान लहान मुलीवर खूप अन्याय अत्याचार होत आहे, त्यांचा प्रश्न घेऊन जायचा आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊन जायचा आहे, मुलं बेरोजगार आहेत त्यांचा प्रश्न घेऊन जायचा आहे. आपण उमेदवारीला तिकीट मागतो, पण त्याच्यासाठी काय आपल्याला कसं सामोरे जायचं आहे, तरी आपल्याला सर्व हे प्रश्न घेऊन समोर इलेक्शनला जायचं आहे, निवडणुकीला जायचं आहे. आठवले साहेब चांगला निर्णय घेतील, आपला हिताचा निर्णय घेतील असं मला वाटतं. मी पुन्हा एकदा सर्वांना जय भीम करते आणि आपली रजा घेते. जय भीम, नमो बुद्धाय.